नमस्कार, मी प्रमिला, Pramila Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण चाकवताची पालेभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर ही मी चाकवताची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. हा मिरचीचा ठेचा, त्याच्यामध्ये जिरं, लसूण, मिरची हे बारीक करून घेतलेलं आहे. ही चणा डाळ मी रात्रीच भिजवलेली आहे आणि हे शेंगदाणेसुद्धा रात्रीच भिजवून घेतलेले आहेत. आता हे पहा, मी भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती बारीक कापून घेतलेली आहे, कारण ही भाजी अगोदर उकळून वगैरे घ्यायची गरज नाहीये, पाच मिनिटातच शिजते, म्हणून आपण डायरेक्ट फोडणीला टाकणार आहोत. मी गॅसवरती आता कढई तापाय ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये छोटेसे दोन चमचे तेल घाला. तेल गरम झालं की आपण हा वाटलेला मिरचीचा ठेचा तो घालणार आहोत. ठेचा छान परतून घ्या, कारण ही भाजी पटकन शिजते, वेळ लागत नाही, म्हणून आपण डायरेक्ट टाकणार आहोत, उकडून घ्यायची गरज नाही. पहा, ठेचा छान परतून घेतलेला आहे. आता आपण ही चिरलेली भाजी टाकणार आहोत. ती पण छान परतून घ्या. अगदी थोडंसं पाणी घालून आपण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. पहा, आता पाच मिनिटं झालेली आहेत. पहा, खूप छान भाजी शिजलेली आहे, कुठेही देठ दिसत नाही. आता आपण त्याच्यात थोडंसं चण्याचं पीठ पेरणार आहोत, अगदी अर्धा चमचा, कारण भाजी छान मिळून येते म्हणून बेसन पीठ घाला. असं छान ढवळून घ्या. आता आपण ही चण्याची डाळ भिजवलेली होती तेही घालणार आहोत. भिजलेले शेंगदाणे घालणार आहोत. चवीनुसार मीठ घाला. छान अशी ढवळून घ्या आणि शेंगदाणे आणि डाळ घातली म्हणून अजून एक वाफ घेऊया आपण, म्हणजे छान तिचा एक जीव होईल. आता आपण एक पाच मिनिटासाठी तिला वाफ घेणार आहोत. पहा, आता आपण भाजी छान शिजलेली आहे. पहा, डाळ सुद्धा मस्त शिजलेली आहे. आता मेन राहिला म्हणजे आपला तडका. आता मी तडका देत आहे. आता हे पहा, मी तडक्याचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात एक ते दीड चमचाच तेल घाला, कारण आपण अगोदर तेल घातलेलं आहे.
मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. तुमच्याकडं अख्ख्या मिरच्या असल्या लाल त्या टाकल्या तरी छान टेस्ट येते. पहा, या तडक्याने ह्या भाजीला एवढी छान टेस्ट येते, तुम्ही नक्की एकदा करून पहा. ही आरोग्यासाठी एवढी चांगली भाजी आहे की तुम्ही एकदा केली तर बार बार करून खाल, एवढी सुंदर लागते. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान भाजी लागते. पहा, आता आपण तडका वतणार आहोत. छान कलर येतो. मी आता उघडून दाखवते, मस्त वास आला. पहा, भाजीला किती छान कलर आलेला आहे. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. मी आता सर्व करते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. Thank you.